अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सतराच्या रात्री अचूक वार आणि शून्य नुकसान या उद्दिष्टाची अंमलबजावणी करत पाकिस्तानी सीमारेषेत जाऊन आतंकवाद्यांच्या जवळपास साठ ठिकाणं उद्ध्वस्त करून परतलेल्या जांबाज सैनिकांचे तसेच त्यांच्या या अतुलनीय कामगिरीचं प्रतीक म्हणून संपूर्ण देश एकोणतीस सप्टेंबर हा दिवस शौर्य दिवस म्हणून साजरा करतात. या दिवशी केलेला हा surgical strike lieutenant general Rajendra Nimbhorkar, P V S M, युवा S M, A B S M, S M तसेच मेजर रोहित सुरी कीर्तिचक्र यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला होता. नागरिकांचं नुकसान न करता सामान्य सार्वजनिक पायाभूत सुविधांना नुकसान करून विरोधी लष्कराचं सैन्य नष्ट करणं हेच उद्दिष्ट ठेवून केलेल्या या लष्करी हल्ल्याला काल आठ वर्ष पूर्ण झाली आहेत. सैनिकांप्रती आदराची भावना समाजातील लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या दृष्टीनं जिल्हा सैनिक कार्यालय नागपूरद्वारा या कार्यक्रमाचं आयोजन बचत भवन सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय Nagpur येथे करण्यात आलं होतं. यावेळी मंचावर brigadier Sunil Gavpande, group captain Ravikiran, colonel Jayesh Pawar, सहाय्यक जिल्हा सैनिक अधिकारी सत्येंद्र कुमार चौरे तसेच जिल्हा सैनिक मंडळाचे अशासकीय सभासद राम कोरके उपस्थित होते. प्रथम दीप प्रज्वलन करून शूरवीरांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तदनंतर उपस्थित आठ शहीद जवानांच्या वीर पत्नी आणि अवलंबितांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सोबतच उपस्थितांचे पुष्प देऊन सन्मान करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे संबोधन झाले. कार्यक्रमाला यावेळी वीरनारी, वीरमाता, वीरपिता, जिल्हा सैनिक मंडळाचे सभासद, माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, माजी सैनिक पत्नी, माजी सैनिकांच्या विधवा आणि अवलंबित, जिल्हा सैनिक कार्यालयातील संपूर्ण स्टाफ, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचलन रूपा रुपाली धर्मठोक यांनी केलं. आभार प्रदर्शन संजय कुमार केवटे यांनी केलं. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.
जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातर्फे आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शौर्य दिनाचा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी कार्यालय बचत भवन येथे आयोजित करण्यात आलेला होता. त्यात भरपूर संख्येने माजी सैनिक, माजी सैनिक परिवार तसेच शहीद परिवार तसेच विद्यार्थी अवलंबित भरपूर संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.